नमस्कार आपण पाहतात मित्रांनो पावसाचं वातावरण झालंय आणि आपण घाई करायला लागलो आहोत कामाची सुद्धा तर काही काळजी करू नका आजचं जे काही ढगाळ वातावरण आहे मराठवाड्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये याचा फारसा प्रभाव आहे तुम्हाला चार पाच वाजेपर्यंत चांगली संधीसुद्धा सुद्धा मिळते काम करण्याची विदर्भ असेल पश्चिम महाराष्ट्र असेल आणि खानदेश असेल पण जे काही अमरावती आहे चंद्रपूर गोंदिया हिंगोली यवतमाळ नांदेड पट्टा लातूर पट्टा यांना फारशी मोठी संधी नाहीये संध्याकाळी पर्यंत यांना पुन्हा दाखल होणारच आहे आजच्या अकरा तारीख ढगाळलेलं वातावरण ज्या ज्या भागात सकाळी असेल त्या त्या भागात ते वातावरण नऊ दहाच्या वे वाजता क्लिअर होऊन जाईल गर्मी आभा स्थानिक वातावरण हे तुरळक ठिकाणी मराठवाड्यामध्ये आणि विदर्भात होतच राहील पण सगळीकडे तो पाऊस नाहीये आजच्या अकरा सप्टेंबरचा 12 बारा सप्टेंबर खूप महत्वाची ठरणार आहे काही भागांसाठी तर बारा सप्टेंबरला नागपूरमध्ये हिंगोलीमध्ये बुलढाण्यामध्ये जालन्यामध्ये नांदेड यवतमाळ हेच जिल्हे आहेत मात्र यावेळेस थोडा बदल एवढा होतोय की बारा सप्टेंबरला कोल्हापूर लातूर त्यानंतर दक्षिण महाराष्ट्रातले जे काही आपण जिल्हे पाहतोय कालही त्यांना आहे सोलापूर वगैरे धाशी तुळजापूर परिसरामध्ये अहिल्या नगर आणि छत्रपती संभाजीनगर मध्ये पावसाची पडसाद हे उद्याच्या बारा तारखेपासून सुरुवात होतील पण सर्व दूर नाहीये उगद हा पाच टक्के भाग म्हणजे बारा तारखेला सुद्धा खानदेश पश्चिम महाराष्ट्राला कामे करता येईल त्यानंतर मेन आणि ज्या तारखेचा उल्लेख वारंवार केला जातोय ती तारीख म्हणजे तेरा तारखे तर या तारखेला बघा पाऊस कुठे कुठे असणार आहे तसेही तुम्हाला सगळा अंदाज दिलेला आहे पण कामाचं नियोजन करता येईल यासाठी हा विस्तृत स्वरूपामध्ये हा अंदाज देतोय म्हणजे दहा आणि सॉरी अकरा आणि बारा तारखेला तुमच्या कामाला अडथळा नाहीये पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशसह विदर्भातल्या अनेक भागांमध्ये बुलढाणा वगैरे शहराकडे पण तेरा तारखेपासून दक्षिण महाराष्ट्र कोकण किनारपट्टी सातारा सांगली सोलापूर तुळजापूर बीड जिल्हा लातूर जालना सरसर सांगायचं म्हणत मराठफळा दक्षिण महाराष्ट्रात तर ऐंशी ते सत्तर टक्के व्याप्तीचं प्रमाण असलेल्या ह्या पावसामध्ये तुमच्या कामाला अडथळे मात्र तेरा तारखेला आवर्जून येणार आहेत त्यानंतर मग खानदेशामध्ये किंवा नाशिक अहिल्यानगरमध्ये ह्या पावसाचा स्वरूप कसा राहील ते देखील लक्षात घ्या अहिल्यानगरमध्ये बऱ्याच ठिकाणी वाहुनी पाऊस हा तेरा तारखेच्या संध्याकाळपर्यंत दाखल होणार ना आहे नाशिकच्या दक्षिण भागामध्ये कोपरगाव एरियापासून श्रीगोंदा पट्ट्यामध्ये देखील हा पाऊस चांगला होणार आहे या पावसाचा सर्वाधिक धुवाधार परत जर असेल ना तो तो सांगली सोलापूर दक्षिण महाराष्ट्र त्या भागामध्ये आहे त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये सुद्धा म्हणजे पैठण गंगापूरच्या परिसरात देखील बऱ्या पाण्याची शक्यता दाट आहे शेगाव परिसर नेवासा परिसर देखील आहे जळगावमध्ये सुद्धा स्थानिक वातावरणासारखा हा पाऊस यात तेरा देखील चांगल्या पद्धतीने सुरुवात करेल त्यामध्ये बुलढाणा वगैरे बोधवड वगैरे भागांचा समावेश आहे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी धारा शिवपाट्यात अनेक ठिकाणी लातूर नांदेड तर आहेच बऱ्याच ठिकाणी हा पाऊस तेरा तारखेसुद्धा आणि ह्यावेळी जो पाऊस तेरा तारखेला सुरुवात करेल ना तो बऱ्याचशा भागांचं पारणं फिरणार आहे आणि तेरा तारखेपासून महाराष्ट्रातल्या वातावरणाचा खरा पिक्चर सुरू होतोय मित्रांनो आता हा व्हिडिओ फक्त शॉर्टकट यासाठी दिलाय की आज आणि उद्या काय घडणार आहे पण दक्षिण महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यासाठी आणि विदर्भासाठी तेरा तारीख चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करते मग चौदा पंधरा परत एक दोन दिवस थोडा कमी होणं परत सतरा अठराला वाढणं बावीस तेवीस तारखेपर्यंत हे चित्र चालणार आहे अजून सविस्तर माहिती आपण रात्रीच्या लाईव्ह मध्ये तुम्हाला सांगितले आहे अगोदर पण पण जर तुमच्या कमेंट घ्यायची असेल आणि तुमच्या कमेंटला उत्तर पाहिजे असेल तर आपल्याला एक काम करा रात्रीच्या लाईव्ह मध्ये तुम्ही सगळ्यांनी येण्याचा प्रयत्न करा रात्रीचा लाईव्ह ज्यांना दिसत नसेल त्यांनी फॉलो करून ठेवा जेणेकरून तुम्हाला तो लाईव्ह दिसेल धन्यवाद आणि जय शिवराय